नमस्कार, मी Dr. Parag Watve, Kolhapur cancer centre येथे head and neck surgeon म्हणून गेली 10 वर्ष काम करतो. आपण थायरॉइड कॅन्सर्स विषयी माहिती जाणून घेतोय. आता त्याच्याविषयीच्या थोड्या तपासण्या किंवा इन्व्हेस्टिगेशन्सवरती आपण बोलूया. मागच्या व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे आपल्याकडे वेल डिफरन्शिएटेड कॅन्सर्स आणि ॲनाप्लास्टिक किंवा पुअरली डिफरन्शिएटेड कॅन्सर्स असे दोन मुख्य प्रकार आहेत, ज्याच्यामधील वेल डिफरन्शिएटेड कॅन्सर्स याची ट्रीटमेंट खूप चांगल्या प्रकारे होऊ शकते. हे खूप लो ग्रेडचे कॅन्सर्स असतात आणि ॲनाप्लास्टिक किंवा पुअरली हे थोडे ॲग्रेसिव्ह प्रकारात मोडणारे कॅन्सर्स असतात. थायरॉइडमध्ये होणारी सूज किंवा थायरॉइडमधले कुठलीही स्वेलिंग हे लगेच कॅन्सर असतंच असं नाही. थायरॉइडमधील काही स्वेलिंग्स हे साधे बिनाईन पण असू शकतात, नॉन कॅन्सरस पण असू शकतात. त्यामुळे ही गाठ कॅन्सरची आहे का नाही याचं निदान होणं हे आपल्याला खूप महत्त्वाचं असतं. या निदानासाठी फाईन निडल ॲस्पिरेशन सायटॉलॉजी म्हणजेच त्या गाठीमध्ये सुई घालून त्यातल्या थोड्या पेशी त्या सुईच्या टोकावरती मावतील एवढ्या पेशी त्यातून काढल्या जातात आणि त्याची एक स्लाइड बनवून ती दुर्बिणीखाली बघितली जाते आणि या पेशींच्या आकारावरून, पेशींमधल्या काही कॅरेक्टरिस्टिक्सवरून याच्यामध्ये कॅन्सर आहे की नाही, या पेशी कॅन्सरच्या आहेत की नाही हे आपल्याला जाणून घेता येतं. याला फाईन निडल ॲस्पिरेशन सायटॉलॉजी किंवा FNAC असं शॉर्ट फॉर्ममध्ये म्हटलं जातं. ही FNAC आपल्याला डायरेक्टली पण करता येते किंवा सोनोग्राफीमध्ये बघून जो भाग त्या गाठीचा आपल्याला कॅन्सरनी ग्रासलेला वाटतोय त्या स्पेसिफिक भागाला टार्गेट करून पण करता येऊ शकते. यालाच USG guided FNAC असं म्हटलं जातं. सो अशा प्रकारे या पेशींवरती चाचण्या करून, या पेशी दुर्बिणीखाली बघून हा कुठल्या प्रकारचा कॅन्सर आहे, हा कॅन्सर आहे का नाही हे आपल्याला निदान लावता येतं. आणि दुसरा भाग परत की आजार किती पसरला आहे हे बघण्यासाठी इतर तपासण्या. तर मी म्हटलं जसं थायरॉइडचा कॅन्सर हा खूप कमी वेळेला इतर ठिकाणी पसरलेला असतो. जर पेशंटला खूप जास्ती पसरल्याचे काही सिम्पटम्स नसतील, म्हणजे काय, तर थायरॉइडची गाठ ही जास्त झाली की त्याच्या स्वरयंत्रावरती दाब पडू शकते, त्यामुळे त्यांचा आवाज बदलू शकतो. तर थायरॉइडची गाठ ही किती पसरली आहे हे बघण्यासाठी सोनोग्राफी ही बरेच वेळेला सफिशियंट इन्व्हेस्टिगेशन असतं. थायरॉइडची गाठ जर आपल्याला जास्त पसरली असायची शंका आली, त्याचे सिम्पटम्स त्या पद्धतीचे असतील तर इतर काही चाचण्या म्हणजे CT scan किंवा MRI ची गरज पडू शकते. तर आता हे सिम्पटम्स कुठले की ज्याच्यामुळे आजार पसरला आहे हे ओळखायचं, तर आपल्या thyroid ग्रंथीच्या मधून आपल्या स्वरयंत्राला सप्लाय करणाऱ्या दोन नर्व्ह जात असतात, ज्याच्यामुळे आपण बोलू शकतो, ज्याच्यामुळे आपल्या स्वरयंत्राच्या तारांची हालचाल होते. सो त्या नर्व्ह जर आजारामध्ये इम्पॅक्टेड असतील तर पेशंटचा आवाज बदलू शकतो. आपल्या थायरॉइडच्या ग्रंथीच्या खालीच आपली श्वासनलिका असते, जर त्याच्यामध्ये आवाज गेला तर पेशंटला श्वास घ्यायला त्रास होऊ शकतो.
त्याच्याच बरोबर आपलं अन्ननलिका पण तिथे असते, त्यामुळे पेशंटला खायला गिळायला त्रास होऊ शकतो. सो पेशंटचा आवाज बदलला असेल, पेशंटला श्वास घ्यायला त्रास होत असेल किंवा पेशंटला गिळायला त्रास होत असेल तर ही सगळी थायरॉइडचा आजार हा थोडा जास्त प्रमाणात पसरला आहे याची लक्षणं आहेत आणि अशा वेळी CT scan आपल्याला करणं योग्य ठरतं, जेणेकरून आजार किती पसरला आहे आपल्याला कळू शकतो. थायरॉइडच्या कॅन्सरमध्ये पेट स्कॅनचा रोल सुरुवातीला खूप कमी प्रमाणात आहे, इस्पेशली वेल डिफरन्शिएटेड कार्सिनोमा या प्रकारामध्ये, कारण थायरॉइडचा आजार कितीही पसरला असेल तरी त्याची ट्रीटमेंट करता येऊ शकते. सर्जरी करून तो भाग काढणे आणि त्याच्यानंतर काही ॲडज्युव्हंट ट्रीटमेंट, ज्याला रेडिओ आयोडीन थेरपी म्हणतात, अशा प्रकारची घेतल्यास हा आजार पूर्णपणे बरा होऊ शकतो. सो पुन्हा एकदा रिकॅप करताना, प्रत्येक थायरॉइडची सूज किंवा thyroid स्वेलिंग हे कॅन्सर असतंच असं नाही, त्याच्यासाठी काही तपासण्या करायची गरज असू शकते. याच्यामध्ये thyroid cancer आहे का नाही हे ओळखण्यासाठी FNAC किंवा USG guided FNAC आणि आजार किती पसरला आहे हे बघण्यासाठी सोनोग्राफी किंवा CT scan या तपासण्यांच्या मार्फत आपण आजाराचा एक अंदाज लावू शकतो. याविषयी तुम्हाला अजून काही शंका असल्यास आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा किंवा आम्हाला कॉन्टॅक्ट करा. Thank you.